बघा, दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर्स पंचवीस रुपयास विकत घेतला, त्यावर कंपनीने दहा टक्के लाभांश जाहीर केला तर गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? ही कंपनी आणि कंपनीचे हे जे काही शेअर्स आहेत, शेअर्सचा भाव शेअर्सचा भाव दहा रुपये. ही दर्शनी किंमत म्हणजे काय? ही दर्शनी किंमत म्हणजेच या शेअर्सची मूळ किंमत लेकरांनो. एका व्यक्तीनं हा दहा रुपयाचा शेअर पंधरा रुपये जास्त देऊन पंचवीस रुपयास खरेदी केला खरेदी केला म्हणजे एक प्रकारची यानं काय केली? गुंतवणूक केली. शेअरचे भाव वाढतील, लाभांशचा दर वाढेल या लालचेपोटी कंपनीनं या शेअर्सवर दहा टक्के लाभांश जाहीर केला. लक्ष द्या, कंपनीनं हा जो दहा टक्के लाभांश जाहीर केला तो लाभांश या रकमेवर मिळणार आहे, पंचवीस रुपयावर मिळणार नाही. शेअरचे भाव वाढतील, लाभांशचा दर वाढेल या लालचेपोटी या माणसानं दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर पंचवीस रुपयास खरेदी केला. मग हा जो दहा टक्के लाभांश मिळणार तो लाभांश या दहा रुपये रकमेवर मिळणार. मग आता दहा रुपयाचे दहा टक्के हा आपण दहा टक्के लाभांश म्हणजे किती रुपये लाभांश काढत आहोत? मग दहा रुपयाचे दहा टक्के म्हणजे किती रुपये? अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो. दहो दहो शंभर आणि दहा एक दहा म्हणजे एक रुपया. दहा टक्के दहा रुपयाची म्हणजे काय तर एक रुपया. अर्थात या माणसानं केलेल्या या पंचवीस रुपये गुंतवणुकीवर याला एक रुपया लाभांश मिळाला. प्रश्नामध्ये गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर, त्यानं जी ही पंचवीस रुपये गुंतवणूक केली या गुंतवणुकीवर त्याला मिळालेलं उत्पन्न एक रुपया, तर उत्पन्नाचा दर किती टक्क्यामध्ये द्यायचा, म्हणजे पंचवीस रुपयावर त्यानं एक रुपया उत्पन्न मिळवलं. उत्तर टक्केवारीमध्ये द्यायचं म्हणून गुणीला शंभर समोर, पंचवीस चूक शंभर, आता एक गुणीला चार बराबर चार टक्के हे या प्रश्नाचं लेकरांना उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.